नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
ज्ञानदेवे रचिला पाया या ब्रीद वाक्यासह तळागाळातील जनतेपर्यंत शिक्षणाचा वसा घेऊन पोहोचण्याचे काम इंद्रायणी विद्यामंदिर संचलित इंद्रायणी महाविद्यालय येथे गेली अनेक दशके करीत आहे आणि तळेगाव दाभाडे येथील जिज्ञासा एक्सलन्स अकॅडमी ही प्रशिक्षण संस्था आपल्या माध्यमातून तळेगाव दाभाडे परिसर आणि मावळ तालुक्यातील ज्या विद्यार्थ्यांना शासकीय अधिकारी होण्याची जिद्द आणि महत्वाकांक्षा आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी पूर्वतयारी व मार्गदर्शन वर्ग आयोजित करीत आहे. यासाठी इंद्रायणी महाविद्यालय परिसरात आधुनिक डिजिटल सुविधांनी सुसज्ज असे क्लासरूम, कम्प्युटर लॅब, संदर्भ ग्रंथ आणि नियतकालिकांनी परिपूर्ण असलेले वाचनालय इंद्रायणी विद्यामंदिर संस्थेने उपलब्ध करून दिले आहे. या शासकीय परीक्षांसाठी जिज्ञासा एक्सलन्स अकॅडमी यांच्याकडे अनुभवी शासकीय अधिकारी आणि उत्तमोत्तम प्राध्यापक अशा फॅकल्टीज उपलब्ध आहेत, अशी माहिती स्पर्धा परीक्षा केंद्र प्रमुख सुधीर राऊत यांनी दिली. केंद्रीय लोकसेवा आयोग आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोग यांच्याद्वारे घेतल्या जाणाऱ्या परीक्षांसाठी तयारी करून घेतली जाईलच. त्याचप्रमाणे Institute of Banking Personnel Selection, Staff Selection Commission आणि रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड यांच्याद्वारे घेतल्या जाणाऱ्या परीक्षांच्या तयारीसाठी लवकरच क्लासेस सुरू होत आहेत. या क्लासेसमध्ये परीक्षांची पूर्वतयारी सिलेबसप्रमाणे करून घेण्यात येईल. प्रति आठवड्याला विद्यार्थ्यांचा ऑनलाईन परीक्षा घेतल्या जातील, जेणेकरून विद्यार्थ्यांचा या परीक्षांसाठी नियमित सराव होईल. जिज्ञासा एक्सलन्स अकॅडमी यांना यासाठी इंद्रायणी महाविद्यालयाचे अनुभवी प्राध्यापक वर्गाचे आणि इंद्रायणी विद्यामंदिर संस्थेचे पदाधिकारी अध्यक्ष रामदास काकडे आणि सचिव चंद्रकांत शेटे यांचे पूर्णपणे सहकार्य आणि मार्गदर्शन लाभले आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.